कापसासारखे पांढरे शुभ्र मऊसूद कळीदार उकडीचे मोदक कसे करायचे ते बघूयात. यासाठी आंबेमोहर तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ दोन्ही समप्रमाणात घ्यायचे. तांदूळ स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचा, चाळणीवरती काढायचं, सगळं पाणी निथळून गेल्यानंतर हे कापडावरती पातळ पसरवून सुकवून घ्यायचं. पंख्याखालीच हे पसरवून सुकवायचं, उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही आहे. सुकल्यानंतर गिरणीतून अगदी बारीक असं हे पीठ दळून आणायचं. ही तांदळाची पिठी उकडीच्या मोदकांसाठी तयार आहे. आता सारण बनवूयात. ओला नारळ असा पातळ कट करून घ्यायचा, मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि हा जो आहे आपला नारळाचा चव तयार आहे. याच पद्धतीने सगळा चव बनवून घ्यायचा. आता पॅनमध्ये चमचाभर तूप घातलेलं आहे, चमचाभर खसखस घातलेली आहे. यानंतर ओला नारळ घालायचा, अगदी मिनिटभर परतून घ्यायचा आणि यानंतर याच्यामध्ये गूळ घालायचा. जेवढा चव आहे त्याच्या निम्मा आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. 2 वाटी चव घेतला होता, 1 वाटी गूळ घेतलेला आहे. बारीक गॅसवरती हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. सगळं मिश्रण एकजीव झाल्यानंतर याच्यामध्ये वेलदोड्याची पावडर घालायची. सगळं छान मिक्स करून गॅस बंद करून सारण आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता उकड बनवायची आहे. यासाठी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं ती तांदळाची पिठी याच्यामध्ये 2 वाटी घालायची आहे. जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा याचा गोळा झाला पाहिजे. आणि आता गॅस अगदी मंद करून 2 मिनिटे याला वाफ द्यायची आहे. 2 मिनिटानंतर गॅस बंद करून उकड झाकून अशीच एक 2 ते 3 मिनिट ठेवायची आहे. त्यानंतर हलकीशी कोमट झाली की याचा गोळा करून घ्यायचा, छान मळून घ्यायचा आहे. याच्या गुठळ्या सगळ्या निघून गेल्या पाहिजेत. यासाठी एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा अशा स्मॅशरने हा गोळा छान अगदी मऊसूद करून घ्यायचा. आता हलकंसं पाणी आणि तेल लावून हा गोळा छान मळून घ्यायचा. याचे गोळे करायचे आणि मोदक वळायचा. तर इथे या गोळ्याची अशी वाटी बनवून घ्यायची, अगदी पातळ अशी पारी करायची. अशी हातावरती पारी तुम्हाला जर जमत नसेल तर लाटून घेतला तरी चालू शकतं. मस्त पातळ अशी पारी तयार झालेली आहे. याला मस्त कळ्या पाडून घ्यायच्या, शक्य तेवढ्या जवळ कळ्या पाडायच्या म्हणजे छान कळीदार मोदक दिसतो. सगळ्या कळ्या पाडून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर इथे मी 1.5 ते 2 चमचे सारण भरलेलं आहे. ही जी मोदकाची वाटी आहे छान भरली पाहिजे, इतकं सारण भरायचं. आणि आता हा मोदक बंद करून घ्यायचा. मोदक छान असा वळून घ्यायचा आहे. मोदकाचं वरचं टोक खूप जाडसर किंवा खूप पीठ असायला नको, अगदी हलकंसं पीठ किंवा अगदी हलकंसं टोकदार हा मोदक बनवायचा. मस्त मोदक तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. मोदक वाफवून घ्यायचा आहे. यासाठी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं. यामध्ये बसतील एवढे मोदक घातले. पाणी मी उकळायला ठेवलं होतं, त्यावरती ही चाळण ठेवली आणि झाकण लावून मध्यम गॅसवरती 12 ते 15 मिनिट आपल्याला हे मोदक वाफवायचे आहेत. सगळे मोदक वाफवून झाल्यानंतर अगदी मऊसूद हा मोदक तयार आहे. या पद्धतीने बनवून बघा आणि Suvarnas recipe marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.